श्री क्षेत्र पंढरपूर रथाच्या पाठीमागे 371 दिंडी क्रमांक. दिंडीचे नाव आहे राष्ट्रमाता राजमाता जय जिजाऊ प्रसादी दिंडी व भजनी मंडळ निमगाव तालुका सिंदखेड राजा. दिंडीचे मालक चालक आहे विदर्भ भूषण हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज हुसे, महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळ जिल्हा संघटक बुलढाणा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली चालत आलेला हा आषाढी पायीवारी पालखी सोहळा आज कुंभारवाडा व शनिवारवाडा तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांचे दर्शन घेऊन सर्व दिंडी शनिवारवाड्याच्या समोर मार्गस्थ होऊन आपला आनंद घेऊन पेशवे बाजीराव यांना साष्टांग दंडवत, त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार नतमस्तक करून दिंडी आपल्या ठिकाणी, ठिकाण म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले या ठिकाणावर आजचा हा मुक्काम पालखीचा तसेच सर्व दिंडीत चालत असलेल्या वारकऱ्यांचा आहे. त्यामुळे सर्व महान संतांचे व वारकऱ्यांचे दर्शन होत आहे. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, जय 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 जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती बाजीराव पेशवे महाराज की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, सोपान काका महाराज की जय, आदिशक्ती संत मुक्ता माता की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्ती प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. जय गजानन, श्री गजानन, सद्गुरु गजानन माऊली, संत जनांना पावली, भक्त जनांची सावली. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी विठ्ठल.